नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील
माझी शाळा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एकशे अठरा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण माझी शाळा या धड्याचा स्वाध्याय अभ्यासू. अ खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. शाळेत कोणते खेळ खेळायला मिळतात? तर कोणकोणते खेळ खेळायला मिळतात? खो खो, कबड्डी, लेझीम यासारखे अनेक खेळ खेळायला मिळतात शाळेमध्ये. दोन. शाळेत कोणत्या सुविधा असतात? तर शाळेमध्ये वाचनालय, मैदान, संगणक कक्ष, प्रयोगशाळा इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध असतात. तीन. वाद कोणत्या मार्गाने सोडवले पाहिजेत? वाद नेहमी समजुतीच्या मार्गाने सोडवले पाहिजेत किंवा समजुतीने सोडवले पाहिजेत. अशा प्रकारे आपण एका वाक्यात उत्तरे लिहिलेली आहेत. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला टिंबाटिंबाची सवय लागते. तर कशाची सवय लागते? वक्तशीरपणाची सवय लागते. इथे आपण वक्तशीरपणा लिहू. दोन. वाचनालयातील टिंबाटिंबा वेळेत परत करावीत. वाचनालयात काय असतात? पुस्तके. वाचनालयातील पुस्तके वेळेत परत करावीत. तीन. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची टिंबाटिंबा मिळाली पाहिजे. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे. तर रिकाम्या जागी संधी लिहू. ई. योग्य वाक्यापुढे टिंबटिंब असे आणि अयोग्य वाक्यापुढे असे चिन्ह करा. एक. पुस्तकाची पाने फाडू नयेत. बरोबर. दोन. खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवू नये. चूक. शाळा सर्वांसाठी असते. बरोबर. उपक्रम एक. शाळेतील पिण्याच्या पाण्याच्या जुन्या व नव्या सुविधा याबाबत वर्गात चर्चा घडवून आणा. दोन. आपली शाळा आदर्श शाळा व्हावी यासाठी तुम्ही एक एकत्रितपणे कोणते प्रयत्न कराल त्याविषयी एक छोटी कृती कार्यक्रम तयार करा. तर शाळेतील पिण्याच्या पाण्याच्या जुनी टाकी क कोणती, नवी टाकी कशी आहे, जुन्या जुनी सोय काय होती, तर पाण्याची टाकी होती. नव्या सोयीमध्ये काय होत आहे, तर ॲक्वागार्ड बसलेला असेल. तर त्यांच्या नफे तोटे यांची चर्चा करायची आहे. दोन. आपली शाळा आदर्श शाळा व्हावी म्हणून काय केले पाहिजे? तर आपण वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केले पाहिजे, त्यामध्ये आपण बक्षीस मिळवण्या इतपत तयारी करून प्रयत्न केले पाहिजेत. वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घेतला पाहिजे. वेगवेगळ्या कला कृतीमध्ये भाग घेतला पाहिजे. त्यामुळे आपली आदर्श शाळा होईल. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीने शाळेतील नियमांचे पालन काटेकोरपणे केले पाहिजे. त्यामुळे आपली शाळा आदर्श होईल. तीन, तुम्हाला दुसऱ्या एखाद्या शाळेला भेट देण्याची संधी मिळाल्यास तुमच्या शाळेची व त्या शाळेची तुलना करा. तर दुसऱ्या शाळेची आणि आपल्या शाळेची तुलना करायची. आपल्या शाळेमध्ये काय सुविधा आहेत, त्या शाळेमध्ये काय सुविधा आहेत, कोणत्या सुविधा जास्त आहेत त्या शाळेमध्ये किंवा आपल्या शाळेमध्ये कोणत्या सुविधा जास्त आहेत, तर त्याप्रमाणे आपण आपल्या शाळेमध्ये सुधारणा करू शकतो का किंवा त्या शाळेला सांगू शकतो का की असे वेगळ्या सुविधा राबवा. अशा पद्धतीने आपली शाळा आणि भेट दिलेली शाळा यांची तुलना करायची आहे आणि त्यामध्ये कोणती शाळा जास्त सुविधायुक्त आहे हे पाहायचं आहे. चार, तुमच्या शाळेतील कार्यक्रमामध्ये भेटीदाखल पुष्पगुच्छ देण्याऐवजी रोप भेट द्या. इतरांनाही तसे करण्यास तयार करा. म्हणजे इथे पुष्पगुच्छ देण्याऐवजी एक वेगळा कार्यक्रम राबवायचा, म्हणजे एक रोप द्यायचं, म्हणजे किमान एक झाड तरी आपल्याला लावता येईल म्हणून एक झाड भेट म्हणून द्यायचे. पाच, आपल्या परिसरातील दुसऱ्या शाळेतील शिक्षकांची मुलाखत घेऊन तेथील वेगळ्या उपक्रमांची नोंद करा. तर आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेची आपण भेट घ्यायची आणि तेथील शिक्षकांना विचारायचे, तर तुमच्या शाळेमध्ये तुम्ही वेगळे असे कोणते उपक्रम राबवता, त्या उपक्रमाचे वैशिष्ट्ये काय आहे, त्या उपक्रम राबवताना कोणकोणत्या अडचणी येतात किंवा त्याचा फायदे काय आहेत, हे सर्व विचारून घ्यायचे आहे. सहा, शाळेविषयी गाणी एकत्र करा. उदाहरणार्थ, ही आवडते मज मनापासून शाळा लाविले लळा जसं माऊली बाळा. म्हणजे आपल्या शाळेचा आपल्याला अभिमान पाहिजे. मग त्याविषयी आपण नवीन नवीन कविता गोळा करायच्या किंवा स्वतः शाळेविषयी कविता लिहायच्या. समजलं बालमित्रांनो, आज आपण उपक्रम योग्य की अयोग्य खून करा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, खालील प्रश्नाचे एका वाक्यात उत्तरे लिहा, हा स्वाध्याय अभ्यासला आहे.